नमस्कार, मी Madhav Guruji. Pratibha astrology research centre ही माझी स्वतःची संस्था आहे आणि त्या संस्थेच्या मार्फत काम करत असताना त्याच्यामध्ये आध्यात्मिक यात्रा हा एक वेगळा उपक्रम हा आपण अनेक वर्ष राबवत आहोत. Astrology आपली सात पिढ्यांची परंपरा आहे, म्हणजे मी आता सातवा वंशज गादीवर असून साडेतीनशे वर्ष ही परंपरा आमच्यामध्ये रुजू आहे आणि त्या परंपरेमधलं एक नवीन पालवी म्हणजे आध्यात्मिक यात्रा. ही आध्यात्मिक यात्रा करत असताना भरपूर लोकांबरोबर ज्यावेळेला Astrology माध्यमातून चर्चा होते, खूप जवळचे संबंध निर्माण होतात आणि त्यावेळेला मला प्रामुख्याने तुमच्या सगळ्यांच्या मनामधली एक शंका जाणवते आणि आयुष्यामध्ये ना सगळं काही होतं आहे, जीवन जगलं जातं आहे, परंतु माझ्या मनासारखी एकही गोष्ट त्याच्यामध्ये होत नाही आणि माझ्या मनासारखं का होत नाही ते मला कळत नाही. बघा, सगळ्या प्रोसिजरमधनं मी जातो आहे, पण पण मग आपल्या मनासारखं होण्याकरता नक्की काय करायला पाहिजे ह्याच्यावरती उपाय कोणीच सांगत नाही आणि उपाय कोणी विचारत नाही. परंतु या माध्यमातून मला तो उपाय मिळाला आहे आणि तो उपाय तुमच्या सर्वांपर्यंत पोचवावा आणि तुमच्या मनासारखी प्रत्येक गोष्ट घडवावी याकरता हा छोटासा उपक्रम आहे की आपण प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी स्पिरिच्युअल टूर्स म्हणून या माध्यमातून पूर्णपणे आध्यात्मिक यात्रा करत आहोत की ज्या आध्यात्मिक यात्रामध्ये तुम्हाला ज्ञान तर मिळेलच, त्याचबरोबर स्वतःची एक नव्याने ओळख होईल आणि यापुढे आयुष्यामधली प्रत्येक गोष्ट ही खरोखरी तुमच्या मनासारखी होईल. मग वाटतंय ना असं माझ्या मनासारखं व्हावं, तर माझ्याबरोबर स्पिरिच्युअल यात्रेला या. मी नक्की त्या स्पिरिच्युअल यात्रेमध्ये ती की तुम्हाला देईन की जी की वापरून तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडल्या जातील, की ज्याच्यामध्ये अध्यात्मामध्ये तर तुम्ही सुखी व्हालच, पण संसारात पण तुम्ही सुखी व्हाल. ओम साईराम.